अत्यंत अश्लील आणि अश्लाघ्य भाषा वापरणे वापरणाऱ्या रणवीर अलाहाबादिया याच्या संदर्भातली बातमी. रणवीर अलाहाबादिया, आशिष चंचलानी हे सायबर कार्यालयात पोहोचले आहेत. त्यांना नवी मुंबईतल्या महापेच्या महाराष्ट्र सायबर गुन्हे प्रतिबंधक कार्यालयामध्ये बोलवून घेण्यात आलं. कविता लोखंडे आमच्या सहकारी प्रतिनिधी इथे आहेत. कविता, आपण दृश्यामध्ये पाहतोय रणवीर आता तोंड लपवून फिरतोय. हा तोच रणवीर आहे जो अत्यंत अश्लील आणि अश्लाघ्य पद्धतीनं वक्तव्य करत असताना मात्र खिदळत होता.
नक्कीच प्रसाद सर, हा तोच रणवीर अलाहाबादिया आहे ज्याने इंडियाज गॉट टॅलेंट हंट या कार्यक्रमामध्ये आईवडिलांविषयी अश्लील वक्तव्य केलं होतं आणि या वक्तव्यावर हसण्याचं देखील आपल्याला हसण्यात देखील आलेलं आपल्याला चित्र पाहायला भेटलं होतं. आणि त्याच रणवीर अलाहाबादिया त्याचबरोबर त्याच्यासोबत असणाऱ्या चौघांवरती जे आहे महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्याचमुळे जे आहे या गुन्ह्यासंदर्भातच जबाब नोंदवण्यासाठी महापे येथील महाराष्ट्र सायबर मुख्यालयामध्ये त्यांना हजर राहणे गरजेचे होते. आणि आज जे आहे रणवीर अलाहाबादिया आणि आशिष चंचलानी यांना जे आहे महाराष्ट्र सायबर कार्यालयामध्ये ते आले होते आणि त्यांचा जबाब देखील आता नोंदवण्यात आलेला आहे. प्रसाद सर.
धन्यवाद कविता या सगळ्या तपशिलासाठी.